गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमीफायनल 3 सुटला, 3 मध्ये 1 बाद झाला आणि आता 5 जण पळतात, 5 जणांच्या मध्ये लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि बऱ्याच दिवसानंतर मालकाला गुलाल दिला, गावचा साज पळाला. माऊली आणि रॉकेट. सेमीफायनल 3चा निकाल, सेमीफायनल 3चा निकाल. आता आज क्रमांक 2 वर धावलेली गाडी कनेर सिद्ध प्रसन्न संत बालवा प्रसन्न कुमारी अनुष्का संतोष माने कनेर ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न कार्तिक अजय जाधव कडण बुध मुळीकवाडी ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकाचं, दोन्ही चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
हा खनेरकर आपल्या बैलांची नावं सांगून जा. माऊली आणि रॉकेटची सुंदर अशी गाडी या ठिकाणी फायनलची मानकरी झाली. गावचा साज पळाला आणि गावचा ड्रायव्हर महादा ड्रायव्हर, सुंदर अशी गाडी फायनलची मानकरी. 2 आणि 3.
युवा समालोचक शुभम यांच्याकडून महादासाठी ऑनलाईन 500 रुपयाचं बक्षीस.
वळा सेमीफायनल या मैदानातला 4 वळा, 4 मध्ये एकला रामेश्वर.